रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जागतिक वारसा स्थळात किल्ले रायगड, खंदेरी, सुवर्णदुर्गचा समावेश हे गौरवशाली व अभिमानास्पद, खासदार सुनील तटकरे यांनी मानले पंतप्रधान मोदींचे आभार. जगभरातील इतिहासकार व पर्यटकांना पायाभूत सुविधा व गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्नशील, खासदार सुनील तटकरे यांची ग्वाही. 17व्या व 18व्या लोकसभेत केलेल्या मागणीला अखेर यश, खासदार सुनील तटकरे यांनी मानले पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहांचे आभार. विधानसभेत जनसुरक्षा विधेयक पारित, खासदार सुनील तटकरे यांनी भूमिका केली स्पष्ट. युनोस्कोच्या यादीत जागतिक वारसा स्थळात महाराष्ट्र राज्यातील 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील किल्ले रायगड व खंदेरी किल्ल्याचा तर रत्नागिरी जिल्ह्यातील सुवर्णदुर्ग किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे. देशाचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला ऐतिहासिक रायगड किल्ला जागतिक स्तरावर यावा यासाठी मी सातत्याने प्रयत्न केले. 17व्या व 18व्या लोकसभेत सतत मागणी करीत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केलेल्या पत्रव्यवहार व पाठपुराव्याला अखेर यश आले. रायगडातील जागतिक वारसा स्थळ म्हणून किल्ले रायगड व खांदेरी किल्ल्याचा समावेश ही गौरवशाली व अभिमानास्पद बाब असून याचा मनस्वी आनंद व समाधान आहे, असे खासदार सुनील तटकरे म्हणाले. आज सुतारवाडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. तटकरे पुढे म्हणाले की, जगभरातील पर्यटक व इतिहासप्रेमी या जागतिक स्थळांना भेट देतील. याबरोबरच माझ्याच मतदारसंघातील दापोली येथील सुवर्णदुर्ग किल्ल्याचा देखील जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. या सर्व स्थळांवरील सुविधांवर पुढील काळात भर देण्यात येईल. जागतिक वारसा स्थळे होण्यासाठी मला लोकसभेत हा मुद्दा मांडण्याची संधी मिळाली, त्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानतो, असे खासदार तटकरे म्हणाले. जगाच्या पाठीवर युनेस्को जी वारसा स्थळांची यादी जाहीर करते, त्यामध्ये संबंध जगभरातील इतिहासकार व पर्यटक ही स्थळे गुगल व वेगवेगळ्या साईटवरून स्थळे शोधत असतात व ही स्थळे पाहण्यासाठी उत्सुक असतात. आता जगभरातून पर्यटक या किल्ल्यांवर येतील, त्यानुसार अधिकाधिक सुविधा निर्माण करणे यासाठी लोकसभा सदस्य म्हणून प्रयत्नशील राहीन, असे तटकरे म्हणाले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
अवघ्या देशाचं मानबिंदू असलेले छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला हा जागतिक वारसा स्थळामध्ये यावा म्हणून 17व्या लोकसभेत, 18व्या लोकसभेमध्ये आणि सातत्याने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्याकडे मी सतत पत्रव्यवहार सुद्धा करत येतो आणि ह्या गेल्या 6-7 वर्षाच्या प्रयत्नाला यश येऊन कालच आपला रायगडचा किल्ला हा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये घोषित झाला. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील खंदेरी हा किल्ला असेल, माझ्याच लोकसभा मतदारसंघातील दापोलीच्या जवळचा असलेला सुवर्णदुर्ग किल्ला असेल, याही दोन किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये झाला. प्रामुख्याने याचं महत्त्व असं आहे की जगाच्या पाठीवरची जी काय ही युनेस्को जी यादी जाहीर करत असतं वारसा स्थळांची, त्याच्यामध्ये संबंध जगभरातले इतिहासप्रेमी पर्यटक आणि अन्य पर्यटक सुद्धा हे संबंध वेगवेगळ्या साईटवरून, गुगलवरून या जागतिक वारसा स्थळांच्या यादी शोधत असतात आणि त्याच्यातून वेगवेगळ्या राष्ट्रांतील सुद्धा अनेक जण हे सगळं पाहण्याच्यासाठी उत्सुक असतात. आज आता आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपला ऐतिहासिक राजधानी किल्ला असलेला रायगड किल्ल्याच्या मध्ये सुद्धा भेट देण्यासाठी जगभरातील जे इतिहासप्रेमी नागरिक आहेत ते सगळे मोठ्या प्रमाणावरती त्या सगळ्या परिसरामध्ये येतील. स्वाभाविकपणाने तिथल्या सुविधा वाढवणं, खंदेरीच्या परिसरातल्या सुविधा वाढवणं, सुवर्णदुर्गच्या परिसरामधल्या सुविधा वाढवणं या कामाला सुद्धा आमच्याकडनं गती पुढच्या कालावधीमध्ये देण्यात येईल. या विभागातील लोकसभा सदस्य म्हणून, एक शिवप्रेमी नागरिक म्हणून मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शहा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथराव शिंदे यांची मी मनापासून आभारी मानतो. जनतेने मला लोकसभेमध्ये केलं. पासून आणि अटी काही नाही. युनेस्को ज्यावेळेला जागतिक वारसा स्थळ जाहीर करत असतं याचा अर्थ जगभरातल्या पर्यटकांना, इतिहासप्रेमी नागरिकांना त्या स्थळांची आपापच माहिती ही उपलब्ध होत असते. त्याच्यामुळे नवीन अटी काय त्या ठिकाणी येणार नाहीत. उलट पर्यटकांची संख्या, इतिहासप्रेमी नागरिकांची संख्या, इतिहासप्रेमी शास्त्रज्ञ किंवा आपण शास्त्रज्ञ म्हणा किंवा अभ्यासक यांचा आता ओढा लोंढा आपल्या परिसरामध्ये वाढेल.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूजी, देशाचे उपराष्ट्रपती धनखड साहेब या सर्वांनीच मला पत्ररूपाने शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर देशाचे गृहमंत्री अमित भाई, देशाचे मंत्री भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, ओमप्रकाश बिर्ला आमचे लोकसभा अध्यक्ष यांच्याकडूनही मला आणि अनेक माझ्या लोकसभा सदस्यांनी फोनवरती शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, छगनजी भुजबळ, हसन मुश्रीफ, मंत्रिमंडळातील अनेक सहकाऱ्यांनी मला त्या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. फोनवरती शुभेच्छा देणाऱ्यांची संख्या सुद्धा जवळपास हजाराच्या आसपास आहे आणि मेसेजद्वारे शुभेच्छा देणाऱ्यांची जे काय आज शुभेच्छुक आहेत, जे हितचिंतक आहेत, किमान 5 ते 6 हजार मला मेसेजच्या द्वारे सुद्धा शुभेच्छा त्या ठिकाणी आलेल्या आहेत. मी या सर्वांचा अतिशय मनापासूनचा ऋणी आहे. इतका मोठ्या प्रमाणावरती शुभेच्छाचा वर्षाव करत एकतर याचं आशीर्वाद मिळालेच, स्फूर्ती मिळालीच, भविष्याची वाटचाल करण्यासाठी दिशा मिळत असते आणि एकतर याचं प्रेम बघितल्याच्या नंतर अधिक काम करावं, करतच आलो मी, पण अधिक काम करण्याची ऊर्जा मिळते ती मला गेल्या त्या दिवसामध्ये त्यानिमित्ताने मिळाली. प्रचंड प्रमाणावरती जनसमुदाय सुद्धा यावेळेला आला. अनिकेत आदित्यनी केलेली व्यवस्था, त्यांचं केलेलं स्वागत, त्यामुळे सर्वजण भारावून गेले असतील, पण सर्वसामान्य नागरिक ज्या उत्स्फूर्तपणाने आला त्यांच्याप्रती आदर व्यक्त करायला माझ्याकडे शब्द नाहीत. उलट अधिक जोमाने, अधिक गतीने त्या सर्वांची सेवा करण्यामध्येच पुढचं आयुष्य व्यतीत करण्यात मला आनंद होईल. या संदर्भामध्ये वेळोवेळी राज्य सरकारकडून प्राधिकरणाला निधी उपलब्ध करून देण्याच्यासाठी मी पाठपुरावा करत आलो. छत्रपती संभाजी राजे हे त्या प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. यामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला भारतीय पुरातत्व खात्याच्याकडून काही परवानगी मिळवणं, त्यांचं सहकार्य लाभणं, या कामाच्या मध्ये मी सतत त्या ठिकाणी लक्ष देत आलो. पण प्रामुख्याने दोन गोष्टी किल्ल्याच्या बरोबरीने मी केल्या. त्यामध्ये ताम्हाणी घाटातून निजामपूरला आलेला रस्ता तो पाचाडपर्यंत मधल्या मार्गे जाणं, या रस्त्याच्या कामाला मी हॅममधून निधी मिळवला. आणि दुसरा गडकरी साहेबांच्याकडे सतत विनंती करत पाचाड ते महाड हा राष्ट्रीय महामार्ग आपण घोषित केला, त्याही कामाला निधी मिळवला आणि ते काम सुरू आहे. आपण म्हणताय ती वस्तुस्थिती खरी आहे की ज्या पद्धतीने राज्य सरकारने रायगड किल्ला संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून दिला, दरवर्षी DPDCतून सुद्धा अधिक निधी देण्याचा अर्थमंत्री म्हणून अजितदादांनी निर्णय घेतला, त्या कामाच्या मध्ये वेग येण्याची आवश्यकता नक्कीच आहे. मी प्राधिकरणाच्या अध्यक्षांना सुद्धा पत्र लिहिणार आहे, कलेक्टरना सुद्धा लिहिणार आहे की पुढची ज्या वेळेला बैठक होईल त्यावेळेला या भागाचा लोकसभा सदस्य मला त्यांनी बोलवावं आणि या कामामध्ये भारत सरकारचं सुद्धा जे काही सहकार्य असेल ते करण्याच्यासाठी सुद्धा त्याचा माहिती घेऊन आता माझं अधिवेशन 22 जुलैला सुरू होत आहे, त्यावेळेला मी त्याचा पाठपुरावा करेन. लोकसभा चुनाव में चुन के आने के बाद 17वीं लोकसभा, 18वीं लोकसभा में कई बार पार्लियामेंट में मैंने ये सवाल उठाया था. मेरी मांग थी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब के पास, अमित भाई देश के गृह मंत्री उनके पास भी, उन्होंने भी उसके बारे में अच्छा तरह से राज्य केंद्र सरकार के तरफ से प्रस्ताव यूनेस्को के जहाँ की पूरे विश्व की कमेटी बैठते हैं उनके यहाँ रिकमेंड करके भेज दिया था. एक बात मुझे बहुत गर्व से मैं यहाँ कहना चाहता हूँ कि एक स्टेट से 12 स्थल आना ये पहली दफ़ा पूरे देश में भी हो गया है और पूरे विश्व में भी अलग अलग देशों में हो गया है. इसके लिए हम सब उसके बारे में एक आनंद तो व्यक्त करते हैं, लेकिन मैं यहाँ का सांसद के नाते देश के प्रधानमंत्री मोदी साहब, अमित भाई, राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी, अजीत दादा और एकनाथ शिंदे साहब का भी मैं आभार मानता हूँ.
आगे चलकर फोर्ट रायगढ़ के.